नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यातील जिव्हाळा वडापाव सेंटर.
माझ्याकडे पाठीमागं ते बघू पण पाठीमागे.
आता याच्यात काय टाकलेलं आहे आपण?
कशामध्ये? याच्यात काय बेसन पीठ आहे, मीठ आहे,
अजून
बस. आणि आलूची टिक्की याच्यामध्ये
ही आलू चिक्की आहे.
आपले पास फास्ट
आता हे आलू
मोठाले मार.
आलू बेसन पीठ लावून सोडलं जात आहे.
प्लेट साफ करून घेते नारायण, त्याच्यावर टोपलीच पाठी मग करून घेते तिकडून. थोडी प्लेट साफ करून घ्या. थोडी साईज मोठी मार.
एका टायमाला किती आलू निघतं याच्यामध्ये?
वडापाव का एका टायमाला 50 निघते याच्यात,
वडापाव 50. रोजची किती मागणी असते?
50-45. हा, रोजची 1,500-2,000 जाते.
रोजची किती मागणी असते?
आता उन्हाळ्याच्या याच्यामध्ये जरा सीझनमध्ये तुरा काढून घे, 1,500 प्लसच राहते.
रोजचे
2च्या आसपास जातो आपण.
आपलं याचा टाईम किती आहे? टायमिंग दुकानचा?
सकाळी सकाळी 10 ते संध्याकाळी 9 पर्यंत, 8:45.
झालेले गरम गरम
काय नाही त्या तिथे म्हणून साईडला घ्यावं लागतं.
पाव वडा तयार. भाऊ, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट
ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
BA मध्ये.
तुम्ही या क्षेत्रामध्ये काय कसे आले?
क्षेत्रामध्ये काय आता काही 4-5 वर्ष ड्युटी केली कंपनी इंडस्ट्री लाईनमध्ये, नंतर काहीतरी व्यवसाय करा म्हणून सुचलं हे वडापावचं. येत होतं आपल्याला भरपूर काही नॉलेज होतं थोडंफार हॉटेलचं, त्यामुळं
आता हे चालू करायला आता किती किती वर्ष झाले?
याला 4 वर्ष झाले.
4 वर्षामध्ये.
लॉकडाऊन नंतर टाकलं होतं मी 2020ला, त्यानंतर आज 2024 चालू आहे. पूर्ण 4 वर्ष कंप्लीट झाले.
इथं पूर्ण फॅमिली आहेत का कामासाठी, का बाहेरची मुलं पण आहेत?
नाही, टीम वर्क आहे पूर्ण.
पूर्ण टीमवर्क. हे यांचे शॉप आहे. गरमागरम जिव्हाळा वडापाव. वडा गरमागरम वडापाव तयार झालेले आहेत.
इकडे वडापाव दे बरं, त्याला पाठीमागे ये का? चला, येऊ ना? हो. लास्ट इकडे.
बघा, हे वडापाव खाण्यासाठी किती इथं गर्दी जमलेली आहे. नंबर लागले तिथे तो वडा खावासाठी.
एक वडापाव. थोडं स्टँड व्हायला इकडे ये ना.
वडा कसा वाटतो तुम्हाला?
चांगला वाटतंय.
छान वाटतं. किती किती दिवस झाले वडा वडा खाताय?
15 दिवस.
15 दिवस झाले. तुम्हाला वडा कसा वाटतो?
एक नंबर.
एक नंबर आहे.
एक नंबर वडापाव.
तुम्हाला वडा कसा वाटतो?
शहरामधला प्रसिद्ध वडापाव आहे एकदम.
प्रसिद्ध वडापाव.
खूप टेस्ट भारी आहे.
किती वर्षापासून खाता तुम्ही इथे?
मी 2 वर्षापासून खातो इथं.
2 वर्षापासून
एकदम व्यवस्थित टेस्ट, एकदम बेस्ट आहे.
तुम्हाला वडापाव कसा वाटतोय? एकदम ग्रेट. किती दिवस झाले तुम्हाला इथे खाताय?
मी फर्स्ट इयरला, म्हणजे MS first इयरला आहे. म्हणजे मी जूनमध्ये आलो इथं, तेव्हापासून मी इथं टेस्ट केली पहिले अगोदर. तेव्हापासून इथं खायला लागलो पहिल्या वेळेस, कंटिन्यू इथंच खातोय आता.
असा वडापाव तुम्हाला इथं शहरामध्ये कुठे भेटतो का?
संभाजीनगरला कुठंच नाही.
फक्त इथंच आपला जिव्हाळा वडापाव, आपला जिव्हाळा वडापाव.
ओनली वन जिव्हाळा वडापाव, संभाजीनगरला कुठंच वडापाव नाही आता.
धन्यवाद.
अजून काही? बस झाला.
नाही, कुठे कुठे लेडीज.
तर त्याला
हा जिव्हाळा वडापाव. भाऊ, तुमचं दुकानचं नाव, ॲड्रेस, नंबर सांगा एकदा कस्टमर.
माझं नाव माझं नाव आकाश राजू गायकवाड. दुकान Vivekanand college, Samarthnagar road, Bandu Chowk, Gandhi Chowk police station opposite, Sagar complex.
Mobile number काय तुमचा?
7972112664.
हा इथं वरती पण तुम्हाला नंबर दिसतोय, याच्यावरती तुम्ही पण कॉल करून बोलू शकता.
हा, तिथं पण नंबर. वरती कर कुकरची शिट्टी. कमी कर गॅस, गॅस कमी कर तो.